नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज पण दवाखान्यात जायचं आहे एक्सरा काढायला मला, सोनोग्राफी करायला. तर आता मी चहा पिते आणि दीदीसाठी पहिला भात बनवून आणि मग जाते. आणि आता उशीर होतो तिथनं, ते जेवण बनवूनच जाणार आहे. आता काय 11 वाजले ते तिकडे गेलो किती वाजता आणि किती नाही. मग ती आल्यावर तिचं ते कामं करत बसेल. चला, उरकते पटापट. वगैरे झालं आहे, भात वगैरे फोडणीचा बनवला. आता चाललो आहे. मी चिवला घरीच ठेवली बघा माझ्यासोबत दवाखान्यात जायला. एकटीला कसं तरी वाटतं. पोरगी माझी काम बी करते. आता तिनं भांडी घासली तर मी भात बनवला. चला जाऊया. बघा, निघालो आम्ही आता दवाखान्यामध्ये. तिकीटचं घर उघडायचं.
मी चेंबूरला आले. हे बघा, आम्हाला लायन्स क्लब भेटेनच नाही. कधीशी आम्ही शोधते, मम्मी मी सगळ्यांना विचारून बघते तर कुणालाच नाही माहिती.
हा, पण सांगतात ना आपल्याला.
हा.
चल बघूया आता आपण. त्यांच्यानंतर आपण तर बघा आता डॉक्टर बोलले उद्या यायला.
हे निघते इथं.
हे बघा, हे गार्डन.
मम्मी लाव गं.
म्हणून थांब एक मिनिट. सांडू गार्डन तिथं आहे. ते बघा, चिवचा आहे तिथे. किती गरम झाले तरी बी.
साडी वगैरे व्यवस्थित हिरवे पिवळे गोलवाले.
तर बघा, आता आम्ही चेंबूर स्टेशनला आहे. पाऊस बघा किती येतोय, है ना? ट्रेन लेट आहे. दिसती का?
दिसती.
नाही बोलायचं. तर बघा, आता आम्ही आलो मानखुर्दला, घरी चाललो आहे.
तर या सर्वांनी बर्गर खायला, बर्गर खायला.
आम्ही बर्गर आणलंय आणि मम्मीने आणलंय.
भूक लागली ना, खाऊ दे.
हे बघा, आमची परी आली या. लय दिवस आली नाही.
धर, चल चल, काढ, शूट कर.
परी आणली.
या सर्वांनी जेवायला. जाताना बघा भात बनवून गेलेली. दीदीनं सगळी कामं केली, पाणी भरलं, परत कपडे बी धुतले ना बाळा. चला या सगळ्यांनी जेवायला. बघा, शाळेत येऊन पोरींना कामं करायला लागतात. चिव घरी राहून भांडी वगैरे सगळं करते, मी जेवणाचं बघते. पोरींची मदत आहे म्हणून बरं आहे. काल तर मला उभं राहायला बी येत नव्हतं, आज तरी बरं वाटतं. काल तर माझी अवस्था लय बेकार होते 2 दिवस. गोळ्या खाल्ल्यापासून जरा बरं तर वाटतंय. तरी आज संध्याकाळी अजून दवाखान्यात जायचं आहे मला. तर उद्या बोलावले, उद्या जाऊन येऊ.
मैं 1828 में चला गया और मैंने उसे देखा.
या सर्वांनी जेवण झाले, आता बसली, काय कामं नाही. जाऊन जेवण बनवायला चालू करते लवकर. चिवनं चाय बनवले. आवाज कमी झाला. तर या सर्वांनी चाय प्यायला. तर मी वर आली जेवण बनवायला. चिवनं कांदा कापून ठेवला आहे, तिच्या हाताला कापलं म्हणून खाली गेली आहे. तर वाटाण्याचं मिक्स मटकी आहे ना, ती शिजायला ठेवले, ते शिजलं आहे. तर मी जरा भाकऱ्या करते, म्हणजे हे आलं की, हे आलं ना की जेवण म्हणजे त्यांच्यासोबत दवाखान्यात जायला मग. चला उरकूया कामं पटापटा. जेवण चाललंय माझं.
काय बनवते?
भाकरी झाली ती, मग मिक्स मटकी फोडणी देते. पाऊस बाजू बाहेर मस्त बाहेर पडला.
वारं सुटलं. चटणी टाक ग.
तर बघा, आता आम्ही चाललो आहे हॉस्पिटलमध्ये. तिथं गेल्या पोचलो सांगते. तर बघा पाऊस किती आहे आज बाहेर, तरी बी आम्ही चाललो या. काय म्हणताय? 200? काय 200? आता तर आलोय आम्ही चेंबूर कॅम्पमध्ये आणि बघूया कुठं आहे, बघूया विचारायला. तर बघा, आता आम्ही मानखुर्दला आलेलो आहे. स्वामींच्या मंदिरात आलोय. चला पाया पडून जाऊ.
ज्यांना ज्यांना पाहिजे सगळ्यांना देऊन टाका.
काय म्हणते?
आतमध्ये लावतात.
तर बघा, दर्शन घेतले, आता चालली मी दुसऱ्या दवाखान्यात चालली आहे. तर चला जाऊया, डॉक्टर काय बोलतात बघूया. तर बघा, दवाखान्यात बसली मी. तर बघा, सगळ्यांचं जेवण झालं आहे, आता झोपायची तयारी. Good night. आणि व्हिडिओ कसे वाटले ना कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा आणि
कमेंटमध्ये सांगा कशी व्हिडिओ.
आणि बेल आयकॉनला
बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.